अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारा गुरुचरित्र पारायण, स्वामी पुण्यतिथी, त्यानिमित्त गुरुचरित्र पारायण कोणी करावं? खूप जणांना खाली बसता येत नाहीये, खूप जणांना बीपी, शुगर सगळ्या त्रास आहे, खूप जणांचे लहान लहान मुलं आहे, मग पूजा मांडणी करावी का? लहान मुलगा असेल तर मग मुलगा मुलगी कोणी असेल तर त्यांना मध्ये गुरुचरित्र वाचताना मध्ये उठलं चालेल का? असे खूप जणांचे माता भगिनींचे प्रश्न आहे. तुमचे पण काही प्रश्न असेल तर मला विचारू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. येणाऱ्या 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत सर्वांना कळकळीने हात जोडून विनंती आहे, प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं. मनामध्ये भीती ठेवू नका, माझ्याकडून होईल का, पारायण संपूर्ण होईल का, मी करू शकतो का? आपण करणारे कोण नाही, करता आणि करविता दत्त महाराज आहे. आपल्या मनात येऊन काही नाही. असे खूप जण म्हणतात आयरे गैरे नव, खूप जण असतात, खूप जणांची इच्छा असते मला करायचं मला करायचं, पण ते ऐन टायमाला होत नाही. मग असं खूप जणांचे प्रश्न आहे की दादा आम्हाला बीपी आहे, शुगर आहे, आम्हाला खाली बसता येत नाही, ज्यांचं खूप वय झालेलं आहे. खूप जण मला कॉल करतात की गुरुजी आमचं वय वर्ष 80 आहे, 60 आहे, 70 आहे, आम्हाला खाली बसता येत नाही, मग आम्ही गुरुचरित्र पारायण कसं करायचं? त्यांना खूप तळमळ आहे, खूप इच्छा आहे की दादा करायचं आम्हाला गुरुचरित्र पारायण, मग आम्ही काय करू शकतो? तर ज्यांना इच्छा आहे मनापासून अंतकरणापासून इच्छा पाहिजे. अंतकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. म्हणून आपलं अंतकरण स्वच्छ पाहिजे, बाकी काही आवश्यकता नाही. तुम्ही म्हणणार, गाणगापूरमध्ये पण एक अनुभव सांगतो. गाणगापूरमध्ये एक वयस्कर व्यक्ती होते, आम्ही पारायण करायला गेलो होतो सगळेजण. मग तो वयस्कर व्यक्ती आले, ते पण म्हणे दादा आम्हाला पण पारायण करायचं, पण मला खाली बसता येत नाही, मला पाठीचा त्रास आहे, मग काय करायचं? आम्ही आमचं जिथं बसायला जागा असते, तुम्ही वर्षभरात म्हणजे 365 दिवसात तुम्ही कधीही जा, तिथं बुकिंग करायची गरज नाही, तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज बसलेले. मग आम्ही आमचं स्थान घेतलं, जिथं पीस असेल पीस ठेवलं, पोथी ठेवली, आपली घरची पोथी घेऊन जायची. महिलांनी दिंडोरीपर्यंत गुरुक्षेत्र वाचायचं, पुरुषांनी कोणतंही गुरुक्षेत्र वाचलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मग आम्ही आमचं पोथी असेल, दिवा असेल, धूप असेल, सगळं घेऊन गेलो. तर तो व्यक्ती होता, <coughs> वयस्कर होते, ते म्हणे दादा तुम्ही तर बसले पण मला खुर्ची नाही इथं, काय करू म्हणे मी आता, मला बसता येत नाही, माझ्या मनापासून इच्छा आहे, त्यासाठी मी गुरुचरित्र पारायण करायला गाणगापूर इथं आलो म्हणे, पण मला खुर्ची नाही. मी म्हटलं काळजी नका करू, दत्त महाराज सगळं बघत असतात. सगळा माझा सेटअप केल्यानंतर त्यांच्यासोबत गेलो, खूप ठिकाणी फिरलो, खुर्ची द्या खुर्ची द्या, कोणी खुर्ची देत नव्हतं.
खूप जण डिपॉझिट मागायचे, एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या. कारण की दत्त महाराज आपली परीक्षा घेत असता, तुम्ही त्या परीक्षेमध्ये पात्र होतात की नाही. खूप जण पैसे मागायचे, एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या खुर्चीसाठी. मग आम्ही असं फिरून फिरून खूप फिरलो, अर्धा एक घंटा फिरलो. मग शेवटी गाणगापूरच्या ते संगमाच्या तिथं बाजूला एक दुकान होतं. मग तिथं त्यांना विचारलं आम्ही की आम्हाला खुर्ची देता का? ते म्हणे घेऊन जा. पैसे? ते म्हणे पैसे बिशे कुछ नाही म्हणे, तसंच घेऊन जा म्हणे. पैसे तुम्हाला मागितलेच नाही म्हणे, तुम्ही फक्त खुर्ची घेऊन जा आणि वापस आणून ठेवा, ही तुमची जिम्मेदारी. त्या माणसाला म्हटलं बाबा की तुम्ही पैसे घ्या, नाही म्हटले. मग त्या आजोबा म्हटलं मग आजोबा ती खुर्ची तुम्ही घ्या आणि परत तिथं आणून ठेवा. ठेवून मी आणून ठेवतो, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे सांगायचा मला हाच उद्देश आहे, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल, तुमच्या मनामध्ये तीव्र इच्छा असेल की मला पारायण करायचंय, तर तुम्ही करू शकता. मनातली भीती दूर करा. ज्यांना खाली बसता येत नाही ते खुर्चीवर बसून पण गुरुचरित्र पारायण करू शकता. स्टूल घ्या, त्याच्यावरती पीस ठेवा, त्याच्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवा. तुम्ही खुर्चीवर बसून गुरुचरित्र पारायण करताना खुर्चीवर आसन ठेवा, तुमच्या पायाखाली आसन घ्या, साधं चटई, आणि पोथी हलवायची नाही. एका ठिकाणी एक जागा आपली फिक्स करून घ्यायची. खुर्चीवर बसून पण त्या व्यक्तीने छानपैकी गुरुचरित्र वाचलं. म्हणजे सकाळपासून जे वाचलं, 9 वाजता जे बसले होते ते संध्याकाळी 5 वाजता उठायचे. ते कुठं? गाणगापूरमध्ये, घरी नाही. घरी करायचं असेल तर तुम्ही सकाळी पारायण करावं. दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये गुरुचरित्र पारायण वाचू नये. शक्यतो करून गुरुचरित्र पारायण सकाळीच वाचावं. दिवसा 2 वाजता दुपारी गुरुचरित्र पारायण करू नये. संध्याकाळी गुरुचरित्र पारायण वाचू नये. लक्षात ठेवा. खूप जण आहे मग दादा आम्ही ऑफिसून येतो मग वाचतो, असं करू नका. प्रत्येकाची एक वेळ असते, त्या वेळेमध्येच झालं पाहिजे. मग अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायण आहे खुर्चीवर बसून, याच्यावर बसून तुम्ही करू शकता. तुम्ही म्हणणार दादा आम्ही सोफा सेटवर बसतो, नाही, तुम्ही खुर्चीवर बसा चांगल्यापैकी. खुर्चीवर बसून समोर स्टूल ठेवा, त्याच्यावर पोथी ठेवा आणि खाली आसन ठेवा. आपल्या खाली पायाखाली आसन ठेवायचं, चटई ते ते ठेवून तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता. मग आता जे वयस्कर आहेत त्यांच्यासाठी ते म्हणणार दादा आम्हाला टॉयलेटला किंवा बाथरूमला जावं लागतं, मग आमचे काय नियम आहे? तुम्ही जाऊ शकता. जे वयस्कर आहे, ज्यांना बीपी आहे, शुगर आहे, ते जाऊ शकता. जायचं, तोंड हातपाय धुवायचे, परत वाचायला बसायचं. वाचन करताना मग खूप म्हणणार दादा मग पोथी हातामध्ये घेऊन वाचायची का? नाही, पोथी हातामध्ये घेऊन नाही वाचायची. तुम्ही जेव्हा स्टूलवर ठेवणार त्याच्यावरती पोथी वाचण्याचं स्टँड भेटतं, ते स्टँड समोर ठेवून तुम्ही पोथी वाचू शकता.
ज्यांना बीपी आहे, शुगर आहे, सगळं आहे, मग त्यांचे खाण्यापाण्याचे नियम काय आहे? ज्यांना सहनच नाही होत त्यांनी खाऊन काही नाश्ता असेल, हे असेल, तुम्ही खाऊन गुरुचरित्र वाचू शकता. कोणासाठी आहे? ज्यांना बीपी असेल, शुगर असेल, सगळ्या गोष्टी असेल त्यांनी खाऊन पिऊन पण वाचू शकता. पण ज्यांना नाही होत, जे म्हणतात ना ठीक आहे आम्ही वाचन झाल्यावर खाणार किंवा वाचन झाल्यावर पिणार, ते पण करू शकता. मध्ये मध्ये तुम्ही शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकता. महाराजांना शेंगदाण्याचे लाडू द्यायचे. शेंगदाण्याचे लाडू प्रसाद असेल, शेंगदाणे असेल, गुळ असेल, महाराजांना द्या, तो प्रसाद तुम्ही खाऊ शकता. गुरुचरित्र वाचन चालू असताना तुम्ही पाणी पण पिऊ शकता. महाराजांनाच तांब्या भरून पाणी ठेवायचं, महाराजांना खडी साखर ठेवायची, करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ज्यांचे लहान लहान मुलं आहे, खूप जण आहे, एक गर्भवती माता भगिनी होती, त्यांचं आत्ताच 11 महिन्यापूर्वी डिलिव्हरी झाली. 11 महिन्यापूर्वी लहान बाळ आहे, बाळ 5 महिन्याचं आहे, बाळ 6 महिन्याचं आहे, बाळ 11 महिन्याचं आहे, बाळ 1 वर्षाचं आहे. मग अशा माता भगिनींना गुरुचरित्र वाचण्याची खूप इच्छा आहे. तुम्ही म्हणता दादा मग मध्ये उठायचं नाही, आमच्या लहान लहान मुलांमध्ये उठता, मग लहान मुलांना दूध पाजायचं असतं, मग लहान मुलांना हे करायचं असतं, सगळं करायचं असतं, मग आम्हाला गुरुचरित्र करायचंय, मग काय करायचं? ज्यांचे लहान लहान मुलं असेल, लहान लहान मुलं असेल तर तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरी चालते, ठीक, काही नाही केली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. लहान लहान मुलं असेल ना तर त्यांनी काय करायचं, सकाळी उठून गुरुचरित्र पारायण करायचं. तुम्ही 4 वाजता उठा, 4 वाजता, 5 वाजता, 6 वाजता गुरुचरित्र पारायण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. लहान गुरुचरित्र पारायण वाचन चालू असताना लहान मुलगा रडत असेल तर मग काय करायचं, लहान मुलांना तुम्ही जवळ घेऊ शकता. आता मी जसा व्हिडिओ करतोय, माझी लहान मुलगी ती रडती, मग त्यांना थोडं समजून हे करून, कारण की आपल्याला प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, असं नाही की आपलं मूलबाळ सोडून द्या आणि नुसतं गुरुचरित्र वाचत बसा, असं कोणीही सांगितलेलं नाही, हे लक्षात ठेवा, कोणीही सांगितलं नाही असं. तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी करावं, घरी, मठामध्ये, केंद्रामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली कुठेही करा, पण नियम पाळून करा. आमच्या इथे सातारा परिसर आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये, तिथे औदुंबराच्या झाडाखाली एक सेवेकरीताई गुरुचरित्र वाचत होती. गुरुचरित्र मी दर्शनासाठी गेलो होतो असंच, गुरुचरित्र वाचन करताना त्या ताई नुसते बोट फिरवत होती आणि तोंडाने चुप्पी, तोंड बंद आणि नुसतं बोट फिरवणं. मी म्हटलं ताई, ताईला विनंती केली, मी म्हटलं यांना राग येईल, पण मी त्यांना विनंती केली, म्हटलं ताई माफी असावी, पण गुरुचरित्र तुम्ही मोठ्याने वाचा, नुसते बोट फिरू नका, मोठ्याने वाचा, आपल्याला कळलं पाहिजे, आपल्या कानाला ऐकू गेलं पाहिजे. दत्त महाराजांना गुरुचरित्र आपण वाचतो कशासाठी, याचा व्हिडिओ मी उद्या करणार आहे. आपण गुरुचरित्र वाचतो याच्यासाठी की दत्त महाराजांना ऐकू जाईल आणि दत्त महाराज गुरुचरित्र ऐकण्यासाठी येतील, त्यासाठी गुरुचरित्र पारायण करतोय आपण, ना की आपल्यासाठी.
म्हणून लक्ष ठेवा, आपल्याला ऐकू येईल या स्वरामध्ये छान उच्चारामध्ये गुरुचरित्र वाचावं. आपण गुरुचरित्र वाचल्यानंतर आपल्याला फील झालं पाहिजे की आपण काहीतरी वाचलं. नुसते बोट नाही भरवायचे. एक जण माईकवर बोलतोच आहे आणि आपण इथं गप्पा मारतोच आहे, असं करू नका. मोठ्याने गुरुचरित्र वाचन करा, मोठ्याने छानपैकी करायचं. लहान लहान मुलं असेल तर मध्ये उठू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, म्हणून त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सकाळी 4 वाजता 5 वाजता गुरुचरित्र पारायण तुम्ही सगळ्यांनी करू शकता. साधी सोपी लहान लहान मुलं घरामध्ये असेल तर पूजा मांडणी नाही केली तर चालते, काही प्रॉब्लेम नाहीये. एक पाठ ठेवा, वाचन करा. ज्यांना बीपी शुगर या सगळ्या गोष्टी असेल त्यांनी चहा बिस्किट हे खाऊन पण गुरुचरित्र पारायण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दत्त महाराजांनी असं बंधन नाही घातलं. ज्यांना जे ठणठणीत आहे त्यांनी वाचन झालं तर सगळं करू शकता, आणि ज्यांना जे नाही ते करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त गुरुचरित्रामध्ये मेन मेन मुद्दे लक्षात ठेवा. ब्रह्मचर्याचं पालन करायचं लक्षात ठेवा, हे नियम सगळ्यांसाठी आहे जे आपण पाळायला पाहिजे. ब्रह्मचर्याचे नियम पाळणं महत्वाचे. ब्रह्मचर्यामध्ये सगळी शक्ती आहे. ब्रह्मचर्य म्हणजे काय हेच खूप लोकांना माहित नाही. ब्रह्मचर्याचे नियम म्हणजे काय की फिजिकल करायचं नाही, शारीरिक संबंध करायचे नाही. नवरा बायको कोणी असेल शारीरिक संबंध करायचे नाही गुरुचरित्र वाचन काळामध्ये, नवनाथ पारायण वाचन काळामध्ये फिजिकल शारीरिक संबंध करायचे नाही. नवरा बायको असेल तर गादीवर झोपायचं नाही. आता खूप जण म्हणणार, दादा आम्हाला पाठीचा त्रास आहे, आम्हाला गादी लागतीच, मग आम्ही काय करायचं? गादीवर काय करायचं, जे रोजची गादी असेल, ज्या रोजच्या गादीवर तुम्ही झोपता, रोजच्या गादीवर तुम्ही शारीरिक संबंध करता, रोजच्या गादीवर तुम्ही झोपत असेल तर त्या रोजच्या गादीवर झोपायचं नाही. गादी दुसरी घ्या, दुसरा बदल करा किंवा त्याच्यावर चौघडी टाका, दुसरं काही टाका तर चालतं. गुरुचरित्र पारायण काळामध्ये मग खूप जण म्हणणार, दादा मग खाली गादीवर नाही झोपायचं, खाली अंथरूण टाकून झोपा, चटईवर झोपा, रग पांघरून झोपा, ह्या पद्धतीने झोपू शकता. मग खूप जण म्हणतात, माता भगिनी, दादा आमची आता डिलिव्हरी झाली, मग आम्ही काय करायचं? तुमच्यासाठी तुम्ही गादीवर झोपू शकता, पण रोजची गादी वापरू नका. त्याच्यावरती तुम्ही चटई टाका, अंथरूण टाका, चौघडी टाका, घोंगडी टाका, तर झोपू शकता. घोंगडी ही खूप महत्वाची आहे. घोंगडीवर जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केल्यानंतर घोंगडीवर रात्री झोपलं तर एक प्रकारची चांगली झोप आहे. गुरुचरित्र पारायण चालू असताना वाईट बोलायचं नाही, वाईट ऐकायचं नाही, वाईट या गोष्टी करायच्या नाही. व्हिडिओ असेल, मोबाईल असेल त्याचा वापर कमी करा. वाईट गोष्टी आपल्या कानावर पडू देऊ नका, वाईट गोष्टी आपण बघू नका. हे सगळ्यांसाठी आहे, महिला पुरुष सगळ्यांसाठी. जे वाचन करणार आहे त्यांनी अलर्ट राहायचं. एकटं बसायचं नाही, एकटं थांबायचं नाही, एकटे वाईट विचार मनात आणायचे नाही.
या पद्धतीने जे गुरुचरित्र माता बहिणी करणारे त्यांनी अवश्य करावं. ज्यांना बीपी शुगर आहे त्यांनी खाऊन पिऊन करू शकता. ब्रह्मचार्याचे नियम पालन करायचे, गादीवर झोपायचं नाही. तुम्ही गुरुचरित्र पारायण करण्यामध्ये एकच धान्य खायला पाहिजे असं खूप जणांचं मत आहे, असं काही नाहीये. गुरुचरित्रामध्ये तुम्ही वरण भात भाजी पोळी चपाती खाऊ शकता, पोळी खाऊ शकता. कांदा लसूण खायचा नाही फक्त, हे लक्षात ठेवा. कांदा लसूण खायचा नाही, बाकी खाऊ शकता. भात कमी खा, खाऊ नका. कारण काय आहे, आपण जे अन्न खातो त्याच्याने आपल्याला आळस नाही यायला पाहिजे. आपल्याला वाचन करायचंय म्हणून आपण तरतरी पाहिजे, आपलं मन स्थिर पाहिजे, म्हणून अन्न जे आपण ग्रहण करतो त्याच्यावर कंट्रोल पाहिजे. कंट्रोल पाहिजे म्हणजे काय, म्हणजे काहीच खायचं नाही का असं नाहीये. तुम्ही वरण भात भाजी पोळी खाऊ शकता, भात कमी खा. याप्रमाणे कांदा लसूणचं प्रमाण खाऊच नका, चहा पिऊ नका, नका पिऊ. छानपैकी करायचं, भस्म लावायचं. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भस्म का बरं लावायचं, भस्म वाचून कसं गुरुचरित्र पारायण करायचं तो मी तुम्हाला भस्म लाईव्ह मध्ये दाखवणार आहे कसं लावायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.